हा कार्यक्रम संग्रहित असल्याने ध्वनिचित्रमुद्रण सदोष असण्याची शक्यता आहे.
कशाचा?
कमळाचा,
क कमलेचा, क
कपटाचा,
क कलहाचा, क
कष्टाचा, करुणेचा,
क कर्माचा, क कर्णाचा, क कवितेचा, कर्दन काळ कसायाचा,
कन्हैयाच्या कनवाळू कपिलेचा, कलियुगातल्या कलंकाच्या कहाणीचा,
कडाडणाऱ्या करारी ककारांचा,
कवितेचा.
ए काय रे, ए प्रतीक, काय झालं? काय कसला विनोद झाला मला सांगा अगोदर.
थांब थांब, मी सांगते.
नाही, एक मिनिट, अगोदर मला सांग कोणाच्या बाबतीत घडलंय?
सर,
सर, हा विनोद पाडगावकरांच्या बाबतीतला आहे.
सर, पण सर विनोद झाला नाहीये आणि सांगितलंय.
मला सांगा, ओके ठीक आहे, ठीक आहे, सांग मला काय काय झालं,
सर, या माठेने मला चक्क विचारलं की पाडगावकर इतकी गोड कविता कशी काय करू शकतो?
काय विचारलं तुला? हा बरोबर, हा बरोबर.
त्यावर सर हा काय म्हणाला, त्यात काय डायबिटीज झालेल्या माणसाला कविता करायला फार सोपं जातं.
पण याच्यात खोटं काही नाही.
म्हणजे काय सर, पाडगावकरांना डायबिटीज झालंय का?
हो झालेलं आहे, पण पाडगावकरांना झालेल्या मधुमेहाचा त्यांच्या काव्यावरती कुठलाही परिणाम झालेला नाही. त्यांची कविता गोड आहे, ती डायबिटीसमुळे आहे असं म्हणणं हा विनोदाचा भाग आहे. काय रे तुम्ही
सर, पण याचा अर्थ असा नाही ना की ते आपला जो कार्यक्रम ठरलाय त्याला येण्याचं कॅन्सल नाही ना करणार?
काय? हा बिलकुल नाही, येणार म्हणजे येणार, तुला गॅरंटेड सांगतो मी. अरे 70च्या घरामध्ये पोचलेला हा डायबेटिक पोएट तुमच्यासारख्या 17 वर्षाच्या तरुणाला लाजवेल ना, असला उत्साह अजून पण त्यांच्यामध्ये. आहात कुठे तुम्ही?
खरंय सर,
मी म्हटलं भलतच काहीतरी झालं दुसरं.
सर, मी असं ऐकलंय की पाडगावकरांवर कवितेचे संस्कार त्यांच्या आईने केले आहेत.
हा हा बरोबर आहे ना. पण ते तुला सांगतो, म्हणजे लहानपणी पाडगावकरांच्या लहानपणीचा किस्सा तुला सांगतो मी. सुरुवातीला ना सगळ्या कविता म्हणजे पाडगावकरांची आई अगोदर कविता करायची आणि आपल्या कविता आपल्या मुलाला ऐकवायच्या. म्हणजे केशव सुतांपासून त्या सगळ्या नामवंत कवीच्या कविता जर पाडगावकरांनी कोणाच्याकडून पहिल्यांदा ऐकल्या असतील तर ते आपल्या आईच्याकडून ऐकलेल्या.
खरंय, अगदी खरंय. मी एक किस्सा सांगू सर?
हा बोल ना.
एकदा पाडगावकरांची आई त्यांना म्हणाल्या की मी तुला दामल्यांची कविता ऐकून दाखवतो.
हा हा
पाडगावकर हो म्हणाले. त्यांनी वाचून दाखवली, आम्ही कोण म्हणून काय पुसता, आम्ही असू लाडके देवाचे.
हो बरोबर बरोबर. हा हा
आम्ही कोण म्हणून काय पुसता.
होय,
ए पण ही तर केशवसुतांची कविता आहे.
बरोबर आहे ना?
हो.
मग त्या दामल्यांची कविता असं का म्हणाल्या?
अगं माणूस चुकतच असतो, तशा त्या पण चुकल्या, ते काय एवढं.
ह्याच्यात कोणीही काही चुकलेलं नाहीये.
काय चुकलं नाही? केशवसुत कुठे आणि दामले कुठे?
अगं बाई, केशव सुतांचं नाव कृष्णाजी केशव दामले असं आहे.
बरोबर आहे,
अच्छा अच्छा अच्छा, केशव त्यांच्या वडिलांचं नाव
हा
बरोबर.
म्हणून केशव सूत.
हा,
लवकर कळलं तुला.
ए पण त्यांच्या दामले का म्हणाल्या?
अरे
आता केशव सूत इतकं सोपं नाव असताना.
बरोबर आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. कारण त्या केशव हे नाव घ्यायला लाजायच्या, कारण पाडगावकरांच्या वडिलांचं नाव सुद्धा केशवच होतं, मंगेश केशव पाडगावकर.
अच्छा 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 अच्छा, म्हणजे त्या नवऱ्याचं नाव घ्यायला.
<laughs>
बघ
काय लाजते. ए प्रतीक, पण आता एवढं लाजण्यासारखं काय?
ए ते मला नाही माहिती, म्हणजे बहुतेक प्रेमात पडल्यावर हे असं होत असावं.
काय लाजते हो, काय लाजते.
बघ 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 कशी लागते.
तुमचं काय आणि माझं काय? अहो, प्रेमात पडलं की असंच व्हायचं. तुमचं काय आणि माझं काय? प्रेमात पडलं की असंच व्हायचं. तिचं बोलणं, तिचं हसणं, जवळपास नसूनही जवळ असणं, तिचं बोलणं, तिचं हसणं, जवळपास नसूनही जवळ असणं, जीवणीशी खेळ करीत खोटं रुसणं, अचानक स्वप्नात दिसणं, जीवणीशी खेळ करीत खोटं रुसणं, अचानक स्वप्नात दिसणं, खट्याळ पावसात मग आपण चिंब न्हायचं. माझं काय आणि तुमचं काय? हे प्रेमात पडलं की हे असंच व्हायचं. आता मूलभूत प्रश्न बघा, तत्वज्ञानात्मक आहे. केसांची बट तिने हळूच मागे सारली. केसांची बट तिने हळूच मागे सारली. डावा हात होता की उजवा हात होता? आपण सारखं आठवतो, प्रत्येक क्षण आपल्या मनात साठवतो. ती रुमाल विसरून गेली, ती रुमाल विसरून गेली, विसरून गेली की ठेवून गेली? आपण सारखं आठवतो, प्रत्येक क्षण आपल्या मनात साठवतो. आठवणीचं चांदणं असं झेलून घ्यायचं. माझं काय आणि तुमचं काय? प्रेमात पडलं की हे असंच व्हायचं. तिची वाट बघत आपण उभे असतो. अपॉइंटमेंट, तिची वाट बघत आपण उभे असतो. ठरलेली वेळ कधीच टळलेली, ठरलेली वेळ कधीच टळलेली. अहो, येरझारा घालणं सुद्धा शक्य नसतं रस्त्यावर, सगळ्यांची नजर असते आपल्यावरच खिळलेली. माणसं येतात, माणसं जातात, आपल्याकडे संशयाने रोखून बघतात. उभे असतो आपण, आपले मोजीत श्वास. एक तास चक्क अगदी एक तास अपॉइंटमेंट, एक तास चक्क अधिक एक तास, अशी आपली तपश्चर्या आपलं त्राण तगवते आणि अखेर ती उगवते. अशी आपली तपश्चर्या आपलं त्राण तगवते आणि अखेर ती उगवते. अखेर ती उगवते. इतकी सहज, इतकी शांत, चलबिचल मुळीच नाही. ठरलेल्या वेळेआधीच आली होती जशी काही, चलबिचल मुळीच नाही, ठरलेल्या वेळेआधीच आली होती जशी काही. मग तिचा मंजूळ प्रश्न, मग तिचा मंजूळ प्रश्न, अय्या तुम्ही आलात पण? आणि आपलं गोड उत्तर, नुकतंच ग तुझ्या आधी काही क्षण. काळावर मात अशी, काळावर मात अशी करून आपण तिच्या सोबत भुलत जायचं. अहो माझं काय आणि तुमचं काय, प्रेमात पडलं की हे असंच व्हायचं. प्रेमात पडलं की एकच वचन कितीदा देतो आपण, एकच वचन कितीदा देतो आपण, एकच शपथ अहो कितीदा घेतो आपण, तरी सुद्धा आपले शब्द प्रत्येक वेळी नवे असतात आणि पुन्हा पुन्हा येऊनही पुन्हा पुन्हा हवे असतात. तरी सुद्धा आपले शब्द प्रत्येक वेळी नवे असतात आणि पुन्हा पुन्हा येऊनही पुन्हा पुन्हा हवे असतात. साधं सुद्धा बोलताना ती उगीच लाजू लागते, साधं सुद्धा बोलताना ती उगीच लाजू लागते आणि फुलांची नाजूक गत आपल्या मनात वाजू लागते. उत्सुक उत्सुक सरींनी आभाळ आपल्या मनावर झरून जातं, भिजलेल्या मातीसारखं आपलं असणं सुगंधाने भरून जातं. भरलेल्या ढगासारखं मनाचं भरलेपण उधळून द्यायचं. माझं काय आणि तुमचं काय, प्रेमात पडलं की हे असंच व्हायचं.
ए
तू गप्प राहा, तुला याच्यातलं काय कळतं का?
थांब थांब थांब.
तुला कळतं नाही ना, मग
हो हो हो
ए प्रतीक,
गप्प बस.
हो,
तू गप्प
ए
तू ये प्रॉब्लेम
बस.
बाबा, ए प्रतीक, गप्प बस रे.
घेऊन ये माझ्याकडे, तू माझ्याकडे प्रॉब्लेम घेऊन ये, मी तुला
नाही नाही
ए अरे मी एक
दाखवतो बरोबर.
नाही,
सेकंड, ऐकताय का तुम्ही माझं?
मला काय खेळता येणार नाही का?
अरे तुम्ही काय बावळटात का? मी फोन करतो ना जरा.
Sorry Sir.
Sorry sorry sir. आपण दोघं मिळून तिला हरवू.
अरे याला काय झालं आता?
एक मिनिट सर, एक मिनिट.
काय रे तन्मय, काय झालं तुला? काय झालं, काय झालं?
सांगतो सांगतो.
हा
अरे पण इतकं धावत यायला काय झालं तुला?
धावत नाही का आलोय, सायकल घेऊन आलोय.
हा, तू काय मूर्खेच का रे? घाबरवतो कसला तू? हे जागेला पाणी आणून दे जाऊन.
पाणी दे जा, तहान लागली सर.
ए पण धावत यायला काय नडलं होतं का?
अरे मी धावत नाही आलोय, सायकलवर आलोय. अशी काय करते?
ए भक्ती, गप्पा बस ना जरा. बरं एक मला समजावून सांग, तुला वैतागाला काय झालं असं? हे पाणी घे. काय झालं तुला सांग.
काय नाही हो सर, हे आमचे बाबा म्हणजे ना
हा अरे पण काय झालं, काय सांगशील की नाही?
काय नाही, गेल्या महिनाभरापासून मोटरसायकलसाठी मागे लागलोय, नुसतं आपले घेऊ घेऊ.
हा
आज मात्र अजबच बोलले.
काय बोलले?
म्हणाले हल्ली अपघाताचं प्रमाण वाढलंय, त्यासाठी मोटरसायकल कॅन्सल. आता याला काय अर्थ आहे का?
अरे मग पुढे झालं का?
मग काय, मग काय, चक्क भांडण. मी म्हणालो पाहिजे, ते म्हणायला नाही. मी म्हणालो पाहिजे, ते म्हणायला नाही.
हा अरे पण
पाहिजे नाही, चक्क राडा रे राडा.
वडिलांच्या बरोबर राडा?
आई मध्ये पडली ना म्हणून विचार करतो असं बोलले. आता बघूया काय करताय.
चला म्हणजे आशा जिवंत आहेत तर अजून.
पण मला बाबांचे एकच कळत नाही, या घाबरण्यासारखं काय नाही, काय आहे का?
हा मी नाही, एक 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 सेकंड, मी तुला समजावून सांगतो. अरे तू त्यांचा एकुलता एक मुलगा आहेस, मग तुझ्याबद्दल घाबरायला नको का त्यांना? साधी गोष्ट नाही.
पण आई काही एक म्हणत नाही.
बर
हे बाबा म्हणजे ना उगाच काहीतरी नवीन काढत असतात.
प्रतीक, याच्या बाबांमध्ये आणि पाडगावकरांच्या मध्ये बरंचसं साम्य आहे.
म्हणजे
सांगतो मी तुला. पाडगावकरांचे वडील सुद्धा असेच करार आणि प्रचंड संतापी होते. ते ना <clears throat> पाडगावकरांना कधी खेळायला जाऊच देत नसायचे. कारण काय माहितीये का, बाबा हा बाहेर कुठे पडला तर उगीच काय होईल या भीतीपोटी यांना कधीही खेळायला त्यांनी कधी जाऊ दिलेलं नाहीये. एकदा असंच वडिलांचा डोळा चुकून हे महाराज गेले आपल्या समुद्रावरती जस्ट फिरायला म्हणून. तिथे गेल्यानंतर ऑफिसामधून पाडगावकरांचे वडील घरी आले. घरी आल्यानंतर जेव्हा त्यांना समजलं की आपला मुलगा समुद्रावरती फिरायला गेलेला आहे, तुला सांगतो हे तसेच ऑफिसची बॅग घरामध्ये टाकली, डायरेक्ट समुद्रावरती गेले आणि सगळ्या रे मित्रमंडळींच्या सोबत पाडगावकरांना धडाधडा बदळत बदळत त्यांना घरापर्यंत घेऊन आले.
आई शपथ, म्हणजे फुल आमच्यासारखाच राड आहे, दिसलं की धप्पा धप धप्पा धप.
म्हणजे थोडक्यात काय, तर ही भीती वारसा हक्काने पुन्हा पाडगावकरांच्याकडे चालत आली. पुन्हा पाडगावकर आपल्या मुलांना कधी खेळायला जाऊ देत नसायचे, पुन्हा ती तशीच भीती. पण गंमत सांगतो, आपला नवरा ऑफिसला गेला की मग या यशोदाबाई आपल्या मुलांना बाहेर खेळायला जाऊ देत असत. आणि मग खेळून थकून भागून परत घरी आल्यानंतर झोपताना पुन्हा आपल्या नवऱ्याचे शब्द त्याला ऐकवत असत. कुठले माहिती आहे का?
कुठले?
वीज माझ्या नंदलाला नंदलाला रे. नीज माझ्या नंदलाला नंदलाला रे. शांत हे आभाळ सारे, शांत हे आभाळ सारे, शांत तारे शांत वारे, शांत तारे शांत वारे, या सयाचा सूर आता मंद झाला मंद झाला रे. नीज माझ्या नंदलाला नंदलाला रे. झोपल्या गोठ्यात गाई साधवा पण साध नाही, झोपल्या गोठ्यात गाई साधवा पण साध नाही, पाखराचा गल्बलाही बंद झाला बंद झाला रे. नीज माझ्या नंदलाला नंदलाला रे.
कसं काय प्रतीक, काय झोप लागली की?
सर खरंच नाहीच, अप्रतिम होत सर.
खरंच हिट हिट.
क्या बात.
नीज माझ्या नंदलाला नंदलाला.
सर, मी पाडगावकरांच्या बऱ्याच कविता वाचल्या तेव्हा मला एका गोष्टीची जाणीव झाली.
कुठल्या?
सर, त्यांच्या कवितांमध्ये ना निळा रंगाचा बराच वापर झालेला दिसतो.
हो, बरोबर बरोबर.
निळा रंग.
बघ माहिती आहे.
सर, घराला रंग देतात ना तसा कवितेला पण देतात?
अरे बापरे, कमाल आहे.
भक्ती, तू ना माठ नंबर 1 आहेस.
सर आता ही काय म्हणाली? निळ्या रंगाचा वापर, कविता.
हा हा,
हो, पण मी कवितेतल्या प्रतिमांविषयी बोलते.
बरोबर आहे.
आता हे कधी सांगणार? तू पण आयटमच आहेस हा.
एक मला एक सांग, निळा रंग हे कशाचं प्रतीक आहे?
विशालता, उदात्तपणा.
बरोबर. अच्छा, असं आहे का ते?
काय शाबाश.
मग आता मला सांगा, या विशाल मनाच्या माणसाला किंवा उदात्त विचारी माणसाला निळाच रंग आवडणार ना, आणि मग तो या निळ्या रंगाचा वापर आपल्या कवितेमध्ये निश्चितच करणार.
हो.
बरोबर आहे की नाही?
Yes sir.
उदाहरणार्थ सर, पाणी कसं? निळे पाणी, निळे चांदणे
हा हा, हाय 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 हाय.
हो
आणि गूढ निळी घनराई.
हो हो.
एवढंच नाही तर थरथर आणि ती सुद्धा निळसर.
निळसर.
सर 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 सर, तुम्हाला आठवते की नाही माहित नाही, पण मागे तुम्ही म्हणाला होतात की पाडगावकरांनी एकाही चित्रपटासाठी गाणे लिहिले नाही म्हणून.
काय? हो.
हो काय फेकताय तुम्ही सर?
अरे
परवा माझा मित्र सांगत होता की ते कोणते हा श्रीनिवास खळ्यांच्या आग्रह खातीर त्यांनी एका चित्रपटासाठी गाणं लिहिलं.
कोण कोण? हा, असं तुझ्या मित्राने सांगितलं.
मग
ए तन्मय, तन्मय, कुठला पिक्चर आहे तो?
नाव नाही आठवत मला, पण माझा मित्र सांगत होता.
हा फेकतोय.
हे
नाही, मी सांगतो तुला, त्यांनी ज्या चित्रपटासाठी गाणं लिहिलं तो चित्रपट अजूनपर्यंत प्रदर्शित झाला नाही असं माझं तरी मत आहे. कळलं का तुला?
हा
आणि फक्त सिनेमासाठी जी गाणी संगीतबद्ध केली तसं नाहीये, त्यांची अनेक गीतं यशवंत देवानी, श्रीनिवास खळेंनी संगीतबद्ध केलेली आहेत. हे तुझ्या मित्राला माहित नाहीये, कळलं का तुला? आणि म्हणे मी फेकतोय. त्याच्या पुढे जाऊन तुला सांगतो, ही सगळी जी गाणी आहेत ना, ही हार्बर लाईनच्या लोकलमध्ये बसून त्यांनी या कविता केलेल्या आहेत, गाणी केलेली आहेत.
हा बोलता काय?
बोलता काय नाही, खरं ते सांगतो मी तुला.
हो,
आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे श्रावणात घननिळा ही जे हे गाणं आहे ना, अक्षरशः BSTच्या 8 नंबरच्या बसमध्ये बसून लिहिलेलं आहे त्यांनी.
BST बस आणि ते सुद्धा 8 नंबर. <laughs> सॉलिड आहे, सॉलिड आहे.
अरे हो, खरं सांगतो मी तुला.
घननिळा बरसला श्रावणात, घननिळा बरसला, रिमझिम रेशीम धारा, उलगडला झाडातून अवचित हिरवा मोर पिसारा, श्रावणात घननिळा बरसला.
जागून ज्याची वाट पाहिली ते सुख आले दारी. जागून ज्याची वाट पाहिली ते सुख आले दारी. जिथे तिथे राधेला भेटे आता श्याम मुरारी. जिथे तिथे राधेला भेटे आता श्याम मुरारी. माझ्याही ओठावर आले, माझ्याही ओठावर आले, नाव तुझेच उदारा. श्रावणात घन निळा बरसला.
काय कविता होती सर, जबरी.
सर, पाडगावकर कवी संमेलनात गाणी म्हणून दाखवायचे?
हा बोल. नाही, अजिबात नाही. पाडगावकर संमेलनामध्ये कविताच सादर करायचे, गाणी अजिबात नाही. आता ते कविता सादर करत असताना कळत नकळत त्याचं गाणं तयार होत असायचं, बरोबर? म्हणजे पाडगावकरांच्या काव्य वाचनाच्या पद्धतीमुळे त्या कवितेतले प्रसंग रसिक प्रेक्षकांच्या समोर असे भरभरून असे दिसायला लागतात, बरोबर आहे?
एकदम.
त्याच्यामुळे आपल्या जमलेल्या रसिक प्रेक्षकांना पाडगावकर उद्देशून म्हणतात,
तुमचे भले असो माझ्या मेंढरानो, जीव सांभाळीत यथातथ्य चाला रस्त्याने, अंगाशी अंग घाशीत ऊब घेत चाला. माझ्या मेंढरानो, अंगाशी अंग घाशीत ऊब घेत चाला की तुमचा थरकाप तुम्हालाही कळू नये. अंगाशी अंग घाशीत ऊब घेत चाला की तुमचा थरकाप तुम्हालाही कळू नये. चालता चालता लेंड्यांनी कुंडल्या मांडा प्राक्तनाच्या, मुतत मुतत नागमोडी रेघा ओढा काळावर. माझ्या मेंढरानो तुम्ही कळप करून चाला. माझ्या मेंढरानो तुम्ही कळप करून चाला. सांघिक बॅ बॅ म्हणत चाला. तुम्ही कळप करून चाला, सांघिक बॅ बॅ म्हणत चाला. तुमच्यापैकी कोणी केला असेल काल शरीर संबंध किंवा कोणी एकमेकांशी क्रुद्ध लढाया.
सुखी मेंढरानो, बागडत बागडत चाला. तुमच्या डोक्यावर पाठीवर खुणेसाठी लावलेले रंग, ज्याने ओळखता येतात तुमचे वेगळे कळप, वेगळी मालकी. मेंढरानो तुम्ही भांडवल आहात, मेंढरानो तुम्ही नफा आहात, कारण माझ्या मेंढरानो तुम्ही मेंढरे आहात. मेंढरानो खाटीकखाना जवळ आला माझ्या मेंढरानो, मेंढरानो खाटीकखाना जवळ आला माझ्या मेंढरानो. देव तुमचे भले करो माझ्या मेंढरानो. सांघिक बे बे करण्याची हीच वेळ माझ्या मेंढरानो. सर्वांची काळजी करणारा तो, सर्वांची काळजी करणारा तो तुमची वाट बघतोय माझ्या मेंढरानो. तुमचे भले असो माझ्या मेंढरानो.
मग आता आपण ठरवूया, उद्या ठीक सायंकाळी 6 वाजता आपण पाडगावकरांना रीतसर आमंत्रण देण्यासाठी त्यांच्या घरी जायचं.
हा बोल.
अरे घरी जायचं ठीक आहे काय सर, पण अपॉइंटमेंट नको.
ओके. हा, तू ह्यात तू घाबरतोस कशाला? अरे मी आहे ना एवढा समर्थ. मग
Okay, final sir.
Okay, bye bye.
ए पण इस बात पर गरमागरम चाय होतो. हा हा.
हो का?
<laughs> ए पण चहा मी बनवणार आणि ते सुद्धा एका अटीवर.
हम्म? कुठली अट बाबा आता तुझी?
मला सरांनी सांगावं की मी गीत स्पर्धेत कोणतं गाणं गायचं ते.
हो हो,
हा काय म्हणतो,
अरे
हे सरांनी सांगितलं पाहिजे.
काय म्हणतो?
हे
ओके नाही, ओके नाही?
मी सांगायचं का त्याला?
हा येस सर. म्हणजे काय
मी थोडासा विचार करून सांगतो मग जरा.
सर?
ओके ओके. तू मागे मला एकदा म्हणाला होतास की तुला पाडगावकरांच्या कुंडलीचा अभ्यास करायचा आहे.
हा म्हणाल होतो. येस.
आता उद्या येताना तू तुझी कुंडली बरोबर घेऊन ये.
माझी कुंडली कशाला सर?
लग्न ठरवायचं मला तुझं. अरे पाडगावकर हे उत्कृष्ट ज्योतिषशास्त्रामध्ये विद्वान आहे ते माहितीये का तुला?
ए यार, ये आदमी तो हर चीज में बाप है यार.
अरे प्रश्नच नाहीये. तुम्हाला सांगू का, शब्दांच्या हातात हात घालून धुंदपणे संचार करणारे हे पाडगावकर म्हणतात.
रोजचाच चंद्राज, रोजचाच चंद्राज भासतो नवा.
हात तुझा हाता धुंद ही हवा.
रोजचेच हे वारे, रोजचेच तारे, रोजचेच हे वारे, रोजचेच तारे, भासते परी नवे विश्व आज सारे, भासते परी नवे विश्व आज सारे.
ही किमया स्पर्शाची भारिते जीवा,
हात
तुझा आता धुंदही हवा.
रोजचाच चंद्र आज, रोजचाच चंद्र आज, भासतो नवा, हात तुझा
आता धुंदही हवा.